पश्चिम बंगालला विकासाचं इंजिन बनवण्याचा निर्धार पंतप्रधानांनी केला व्यक्त. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या निवासस्थानी एन डी एची बैठक. युरोपीय महासंघाच्या एकतर्फी निर्बंधांना भारताचा विरोध, ऊर्जा व्यापारातील दुटप्पीपणावरही केला प्रहार. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन संस्थगित. पुढील अधिवेशन आठ डिसेंबरपासून नागपुरात. अधिवेशनात जनसुरक्षा विधेयकासह पंधरा विधेयकं मंजूर. भारत आणि इंग्लंड दरम्यानचा दुसरा एकदिवसीय महिला क्रिकेट सामना आज रंगणार. फिडे जागतिक महिला करंडक स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत चार भारतीय खेळाडूंचा प्रवेश. आणि हंगेरीत बुडापेस्ट इथल्या कुस्ती स्पर्धेत भारतीय महिला कुस्तीगीरांची भरघोस पदकांची कमाई.